नमस्कार, मी सागर ढोरे, मोराणे ग्रामस्थ. काल आम्हाला 5:30 वाजेला बातमी लागली की आपला जो 132 नंबरचा बोगदा आहे त्या बोगद्यातून आपला पुलाचा जो स्लॅब आहे तो कोसळतोय. तर आम्ही सदर ठिकाणी पाहणी केलेलं असताना काल पावसामध्ये स्लॅब हा खाली हळूहळू हळूहळू येत होता, परंतु 7-7:30 वाजेला पूर्ण एक 10 फुटाचं खड्डं त्या स्लॅब कोसळून पडलेला आहे. सदर घटना ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला या संबंधित माहिती दिली. तेव्हा पोलीस प्रशासनाने आणि गावकऱ्यांच्या मदतीने सदर अवचित घटना याच्यानंतर घडू नये यासाठी ट्रॅफिक आणि जी वाहतूक होती ती दुसऱ्या रस्त्याने वळवण्यात आली. तोपर्यंत कोणतेही NHAIचे अधिकारी किंवा कोणतेही ऑफिसर आम्ही कॉल करून संपर्क करून तरी ते हजर नव्हते. ते रात्री 8:30-9 वाजेला सगळं मार्केटिंग वगैरे लावल्या गेल्यानंतर ते आले. आम्ही त्यांना जाब विचारायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर दिले नाही. या सुरत नागपूर हायवेच्या संदर्भात सांगण्याचं एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 1.5 ते 2 वर्षापासून हायवे चालू झालेला आहे. अजून या हायवेचं लोकार्पण उद्घाटन बाकी आहे, तरी हा हायवे चालू झालेला असताना ही तिसरी ते चौथी घटना अशी वारंवार या हायवेला घडत आहे. तरी आमची गावकऱ्यांमार्फत एक मागणी आहे की संबंधित अधिकाऱ्यांवर इथे या पुलाचा जो भ्रष्टाचार केला गेला असेल किंवा संबंधित पुलासंदर्भात जे जे अनपेक्षित काम होते ते केले गेले नसतील तर संबंधित अधिकाऱ्यावर या प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच अधिकारी जर यापुढेही जाऊन एखादी अनपेक्षित घटना जर घडण्याची वाट बघत असेल तर मी मीडियाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला तसेच सरकारला एक आवाहन करतो की संबंधित अधिकाऱ्यांना याचा जाब विचारावा आणि जे अधिकारी याच्यात दोषी आढळतील त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून नॅशनल हायवे जो हा आमचा आहे सुरत ते नागपूर याची परत एकदा तपासणी करून व्यवस्थित लाईट चालू आहे का नाही आहे, याचे साईड रस्ते तयार झाले आहे का नाही आहे, तरच याचं लोकार्पण करून लोकांच्या सेवेसाठी याला उघडा करण्यात यावे, अन्यथा याला बंद करण्यात यावे. सदर याच्यानंतर अशी जर घटना घडली तर येत्या काळामध्ये आणि जर संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई किंवा गुन्हा दाखल झाला नाही तर येत्या 15 दिवसात आम्ही मोराणे ग्रामस्थ नॅशनल हायवे जो आहे सुरत ते नागपूर हा बंद करण्याचा आम्ही इशारा देतो.
अहिल्यानगर शहर आणि शहराच्या परिसरामध्ये आणि तालुक्यामध्ये काल संध्याकाळपासून मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे आणि त्यामुळे आज दुपारपासून सीना नदीमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. शहरातून जाणारा विशाखापट्टणम कल्याण राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात जो पर्यायी पूल केलेला आहे तो पाण्याखाली गेल्यामुळे आज दुपारी 3 वाजल्यापासून त्या रस्त्याची वाहतूक बंद आहे आणि आता आपण या ठिकाणी पाहतोय वारुळचा मारुती हा जो पूल आहे यावरून वाहतूक सुरळीत आहे. या पुलाच्या बाजूने सीना नदी पात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी येऊन नैसर्गिक प्रवास मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झालेला आहे. आम्हाला या भागातील लोकप्रतिनिधींनी संपर्क केल्यामुळे आमची यंत्रणाने आम्ही ताबडतोब या ठिकाणी हजर झालो आणि आता पाहतायत या ठिकाणी 2 JCB, tractor आणि पोकलेन काम करून नदी प्रवाहातली पुलाला अडलेली जलपर्णी काढण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि नागरिकांना कुठेही अडचण येणार नाही याची महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने खबरदारी घेतली जात आहे. आणि महानगरपालिकेच्या वतीने शहरवासियांना आम्ही आवाहन करतो की सीना नदीच्या परिसर आजूबाजूच्या रहिवासी क्षेत्रामधील नागरिकांनी त्यांच्या मालमत्तेची जीविताची खबरदारी घ्यावी, काळजी घ्यावी आणि शहरामध्ये कुठेही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास महानगरपालिकेचं प्रशासन रात्रंदिवस आम्ही सतर्क आहोत. आमचे मोबाईल नंबर्स आहेत, आम्हाला केव्हाही तुम्ही संपर्क करू शकता आणि स्वतःच्या मालमत्तेचं आणि जीविताचं रक्षण करावे. महानगरपालिकेला आपल्याला अहोरात्र मदत करेल. धन्यवाद.
आम्ही देऊळगावचे रहिवासी असून तहसील सेलू, जिल्हा वर्धा असे आहे. आमची कंप्लेंट ऋषी नागदेवते यांच्या विरोधात होती. ऋषी नागदेवतेने आतापर्यंत आमच्या गावामध्ये दुकान चालवलेलं आहे, राशन दुकान. दुकान चालवत असताना त्यांनी खूप जणांना माल कमी दिला, आम्हाला स्वतः माल कमी दिला आणि आम्हाला बायांना सुद्धा शिवागाळी करत होता. कधीही दुकान बंद करत होता. महिन्याच्या शेवटल्या तारखेला दुकान चालू करून आणि तो दोनच दिवस दुकान चालवत होता. अशा प्रकारे आम्ही 2023 पासून आम्ही त्याची कंप्लेंट करत आहे. एखादी महिना दुकान काढून घेते आणि दुसऱ्याच महिन्याला पुन्हा त्याला दुकान जोडून देते. गावकऱ्याची पूर्ण नाराजी आहे. गावकरी 75% नाराज आहे त्याच्यावर. पंचनाम्यामध्ये सुद्धा गावकऱ्याचा 95% बहुमत आहे की त्याला दुकान देण्यात यावं नाही बा म्हणून. तरी पण त्याच व्यक्तीला दुकान देण्यात येत आहे. अधिकाऱ्याने का कशा प्रकारे देत आहे की प्रशासकीय दबाव आहे हे आम्हाला कळत नाही. आम्हाला आखरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये यावं लागलं. तहसीलदाराने आमच्यावाला मान्य केलं नाही बरोबर निर्णय आणि आम्हाला तहसील कार्यालयातून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये यावं लागलं. आणि असंच जर सुरू राहिलं तर आम्हाला आमरण उपोषणाचा निर्णय घ्यावा लागेल. चालू असलेलं दुकान तुरंत बंद करायला पाहिजे त्याचंवालं. आणि पंचनाम्यानुसार का बहुमत आहे, आमच्याकडे बहुमत आहे ना, मग आमचावाला का निर्णय लागू होत नाही अशी आमची मागणी आहे. नाहीतर आम्हाला आमरण उपोषणाचा परवानगी देण्यात यावी. वारंवार का देत आहे त्यांना दुकान?
कधीपासून धंदा करता हा तुम्ही?
हा बरं, वरला पारगो पाहूनच आमचा धंदा हा पारंपरिक आहे.
हां, परवडतं परवडतं का तुम्हाला हा धंदा?
असं आमच्या धंद्याला आहे ना, हा धंदा परवडतो, पण आम्हाला कुठलंच काय काही विशेष नाही.
परवडतो?
आमच्या धंद्यासाठी कोणीच लक्ष देत नाही. काय आमच्या धंद्यासाठी आम्हाला कुठलंच काय नाही असं.
आमचं नाही मार्केट नाही, काही नाही, सहज शेतकरीच राहतं तर त्यांना मार्केटला माल गेला, त्यांना मार्केटला माल जातो, तसं त्यांचं नुकसान जरी जरी झाली तरी त्यांना भरपाई भेटते. तशी आमची धंद्यावर कोणीच का आमच्याकडे लक्ष देते नाही. हं, तेव्हा काय म्हणावं सांगा. हं, हातावरचा परपंच आहे आमचा. हं, तर मग आता काय बोलावं बा असं शेतकऱ्याची काही थोडंफार नुकसान बोललं, दुष्काळ पडला त्यांना भरपाई भेटते, लई जे पाऊस पडला त्यांची नुकसान झाली तिची भरपाई भेटते. तशी आमच्या धंद्याला कुठलंच काही नाही. हं, तेव्हा आता काय म्हणावं सांगा.
तुमची काय अपेक्षा आहे?
आमच्या अपेक्षा काही नाही बा, थोडंसं असं थोडीफार मदत झाली तर ते आता ही एखादी आता एक भट्टी विरून गेली, कुणी काही म्हणलं का?
किती नुकसान झाले सरासरी त्याचे?
ती जवळजवळ माझं 2-2.5 हजार गट पाण्यात विरला.
किती खर्च झाला असेल?
तो जवळजवळ 10-5 हजार रुपये खर्च होऊन गेला. हं, तेव्हा आता काय सांगा. हं? कोणी काही म्हणतही नाही का आमच्याकडे येती नाही, गावात तलाठी का सरपंच कोणी म्हणते नाही का यांची नुकसान झाली, यांचे पंचनामे करा, हा कुठलाच भाग नाही. हं, तर मग आता काय बोला सांगा. आमच्या कुंभार समाजाच्या धंद्यावर कोणाचंच लक्ष नाही असं आहे. जसं शेतकऱ्याच्याच धंद्यावर लक्ष आहे तसं आमच्याकडे कुणीच काही विषय मानतीसुद्धा नाही, घेतीसुद्धा नाही. तेव्हा आता काय बोलावं. शिवाय हातावरचा परपंच आहे. काय
काय सांगाल, आता नवरात्र उत्सव सुरू होतोय, तुम्ही घटच बनवण्याचं काम करताय, कधीपासून बनवता?
घट्ट आता मस्त 2-2.5 महिन्यापासून बनवून राहिलो, पण ऊन नाही काही नाही, भरपूर अवकाळ आहे असं वाळत नाही काही नाही. आता परतीचा पाऊस चालू झाला, आणखीन जोरात आहे असं वाळायला काही चान्सच नाही आता.
कधी करता तुम्ही हा व्यवसाय?
हा पारंपरिक. हो, मला तसं करा द्यायला तसं करू राहिलो.
काय नाव?
वाल्मिक बाळू शिकारे.